नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण शिल्लक राहिलेल्या भाजीपासून बाजरीच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी बाजरीचं पीठ लागणार आहे. तर रेग्युलर बाजरीची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ आपण वापरतो तेच बाजरीचं पीठ मी इथे घेतले. आता थालीपीठ म्हटलं की कांद्याशिवाय थालीपीठला टेस्टच नाही, त्यामुळे इथे मी बारीक साईजचा कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आता यानंतर चिमूटभर हळद टाकूयात. यानंतर पाव चमचा जिरे यामध्ये टाकूया आणि त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट टाकायचे. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये टाकू शकता. यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही आवडीनुसार यामध्ये बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ सुद्धा टाकू शकता. आता या पिठामध्ये सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे थालीपीठ आपण रात्रीच्या शिळ्या डाळीपासून बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला डाळ यामध्ये टाकायची आणि डाळीनेच हे आपल्याला मळून घ्यायचे. तर इथे माझ्याकडे एक वाटी रात्रीचं शिल्लक राहिलेली डाळ होती किंवा वरण होतं, तेच यामध्ये टाकून आता मळून घेते. आणि थोडंसं पाणीसुद्धा मी यामध्ये टाकणार आहे आणि छान मळून घेणार आहे. तर इथे बघा, मी छान गोळा मळून घेतलेला आहे. तर गोळा जास्त घट्ट नाही केलेला, थोडासा पातळच ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला थालीपीठ व्यवस्थित थापता येईल. आता लगेच थालीपीठ थापायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे तवाच घेतलेला आहे आणि तव्यावरती अशा प्रकारे ब्रशने तेल लावून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. तर तव्याला सर्व बाजूंना तेल लावून झालेलं आहे आणि साईडला मी वाटीमध्ये थोडंसं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बोटाने आपल्याला पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे. आणि तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड हा गोळा तुम्ही थापून घेऊ शकता किंवा हे थालीपीठ थापून घेऊ शकता. आणि पीठ हाताला चिकटू नये म्हणून अधूनमधून आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि थापून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे थालीपीठ थापून घेतले. आता अशा प्रकारे बोटाने 4 ते 5 होल पाडायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी बोटाने होल पाडून घेतलेले आहेत आणि यावर आता तेल सोडूयात. त्याचबरोबर साईडने सुद्धा आपल्याला तेल सोडून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ व्यवस्थित उलटता येईल. आणि सर्व बाजूंना तेल सोडून झाल्यानंतर असाच तवा आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनिट हे थालीपीठ छान भाजून घ्यायचे. तर एका साईडने 10 ते 15 मिनिट भाजल्यानंतर थालीपीठ पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा साधारण 5 मिनिट भाजून घ्यायचे. आणि हे खमंग असं गरमागरम थालीपीठ दह्यासोबत खूप छान लागतं आणि त्याचबरोबर शिल्लक राहिलेली भाजीसुद्धा वेस्ट जात नाही. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शिल्लक राहिलेल्या भाजीपासून थालीपीठ नक्की बनवत राहा.
चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.